शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. आता जर तुम्ही पण पीक विमा योजनेच्या दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा करत असाल तर आता तुम्ही पण हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आता तुमची देखील प्रतीक्षा पूर्णपणे संपलेली आहे. राज्यभरातून पूर्णपणे शेतकरी पीक विमा योजनेची प्रतीक्षा करता करता पूर्णपणे 2025चा डिसेंबर महिना पूर्णपणे ओलांडून गेला. आता पूर्णपणे जानेवारी महिना आला आणि अखेर जानेवारी महिन्याच्या दुसऱ्याच आठवड्यामध्ये पूर्णपणे या ठिकाणी पीक विमा योजनेची प्रतीक्षा दूर करण्यात आली. आता जर तुम्ही पण पीक विमा कधी मिळणार, पीक विमाचा दुसरा टप्पा कधी येणार आहे असा प्रश्न तुम्हाला पण पडत असेल, तुमच्या पण डोक्यामध्ये हा प्रश्न राहत असेल तर आता तुमचा प्रश्न दूर झाला असून आता तुम्हाला पण दिलासाच मिळाला. कारण की आता पीक विमा योजनेचा जो दुसरा टप्पा होता तो दुसरा टप्पा या ठिकाणी प्रक्रिया चालू झाली असून काही जिल्ह्यामधून आणि काही तालुक्यामध्ये हा हप्ता आजपासून वितरित देखील केला जाणार असून पूर्णपणे हा दुसरा टप्पा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. पण हा टप्पा या ठिकाणी 2 हप्त्यामध्ये देण्यात येणार. पहिल्या हप्त्यामध्ये काही जिल्हे आणि काही तालुके असणार आणि त्यानंतर 15 दिवसाचा पूर्णपणे गॅप ठेवता त्यानंतर पूर्णपणे हप्ता दिला जाणार. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते काही महत्त्वाचे जिल्हे चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही महत्त्वाचे जिल्हे बघणार, ज्या महत्त्वाच्या जिल्ह्यामधून शेतकऱ्यांना आता पीक विमा देखील टाकला जाणार आहे. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून काही महत्त्वाचे जिल्हे, काही महत्त्वाचे तालुके या ठिकाणी बघणार, ज्या महत्त्वाच्या तालुक्यातील शेतकऱ्यांची ज्या ठिकाणी दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा देखील संपलेली आहे. आता खूप दिवसापासून दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा बघणं चालू आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता आणि या 2025 या वर्षामध्ये पूर्णपणे प्रतीक्षामध्येच गेलेला आहे. 2025 या वर्षामध्ये शेतकऱ्यांनी खूप देखील प्रतीक्षा केली. आता त्यांची प्रतीक्षा 2026 या नवीन वर्षामध्ये आणि याच जानेवारी महिन्यामध्ये पूर्णपणे संपणार देखील आहे. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आजपासून कोणकोणत्या शेतकऱ्याला हप्ता देखील मिळणार आहे. जर आता तुम्ही या तालुक्यामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये राहून देखील फॉर्म अर्ज केलेला असेल, पीक विमा भरलेला असेल तर आता तुमच्यासाठी आनंदाचीच बातमी समोर आली असून आता तुम्हाला पण दिलासा देखील मिळणार असून तुमची पण या ठिकाणी प्रतीक्षा पूर्णपणे केली जाणार असून तुम्हाला पण देखील आता आनंदच होणार आहे. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही महत्त्वाचे मुद्दे जाणून घेणार. सरकारच्या माध्यमातून काही महत्त्वाची माहिती आलेली आहे, ती महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून देखील घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. ते महत्त्वाचे मुद्दे महत्त्वपूर्ण असणार असल्यामुळे ते तुम्हाला पूर्णपणे बघणं गरजेचे आहे. सरकारच्या माध्यमातून काही महत्त्वाची माहिती सांगण्यात आलेली आहे आणि काही महत्त्वाचे जिल्हे, काही महत्त्वाचे तालुके देखील टाकण्यात आलेले आहे. ज्या महत्त्वाच्या तालुक्यातील आणि ज्या महत्त्वाच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप देखील चालू झाले असून आता त्यांना दिलासा देखील मिळणार आहे. तर चला कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप चालू झाले असून कोणकोणत्या शेतकऱ्याची पीक विमा देखील पूर्णपणे पीक विम्याची प्रतीक्षा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये संपलेली आहे, तर चला पूर्णपणे आपण जाणून घेऊ. काही महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आलेले आहे ते पूर्णपणे आपण बघूया.
तर चला या ठिकाणी समोर आपला महत्त्वाचा पहिला जिल्हा असणार आपला जालना जिल्हा. आता जर तुम्ही पण जालना जिल्ह्यातील शेतकरी असाल आणि जालना जिल्ह्यामधून तुम्ही पण पीक विमा अर्ज केलेला असेल तर आता तुमच्यासाठी गोड बातमी आली. मकर संक्रांत देखील तुम्हाला गोड होणार आहे, कारण की आता 2026मध्ये दुसऱ्याच आठवड्यामध्ये तुमची पीक विमा योजनेची प्रतीक्षा पूर्णपणे संपलेली आहे. आता तुम्हाला पण दिलासा देखील मिळणार असून तुमची देखील प्रतीक्षा संपल्यामुळे आता तुम्हाला देखील या ठिकाणी आनंद होणार आहे. समोरचा जिल्हा आपला देखील असणार आहे बीड जिल्हा. आता तुम्ही पण जर बीड जिल्ह्यातून पीक विमा भरलेला असाल तर